नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. गोकुंदा येथे सिटी क्लिनिकचे उद्घाटन मंगळवार 27 फेब्रुवारी 2024ला संपन्न. गोकुंदा येथील तूर मस्जिदच्या बाजूला नांदेड रोड या ठिकाणी काल दिनांक 27 फेब्रुवारीला मंगळवारी डॉक्टर मोहम्मद शोएब सर यांच्या सिटी क्लिनिकचे उद्घाटन संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी doctor Ghadsinge sir, doctor Surve sir, doctor Wakode sir, doctor Wakode madam, doctor Patki sir, doctor Bamne sir, doctor Munde, doctor Rathod, doctor Bhange, doctor Sote sir यांची उपस्थिती होती. यांच्या उपस्थितीबद्दल डॉक्टर मोहम्मद शोएब सर यांनी मनापासून त्यांचे आभार व्यक्त केले.
Hello and सलाम वालेकुम, good evening to all. Me doctor Shoaib. आज आपल्या क्लिनिकचा ओपनिंग झाली आहे, सिटी क्लिनिक, गोकुंदा मेन रोडला. ओपनिंगला आपले किनवट शहराचे मोठे मोठे डॉक्टर आलते, doctor Bamne sir, doctor Rathod sir, doctor Patki sir, doctor Munde sir आणि डॉक्टर घडसिंग सर. अजून सिनियर डॉक्टर लोक आलते, त्यांचे नाव मला माहिती नाही आहे, त्याला सॉरी, पण मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. ते लोक आले, त्यांनी माझा दिवस खूप ग्रेट केला. I am very thankful to him. आणि आपलं क्लिनिक आज ओपन झालेलं आहे. आपण सगळ्या लोकांसाठी एक सेवेसाठी मी तुमच्या समोर आहो. कधीही काही प्रॉब्लेम आला, तुम्ही लोक मला कॉन्टॅक्ट करू शकता, माझ्याशी बोलू शकता. कसलाही प्रॉब्लेम असो, डायरेक्टली माझ्याशी बोलू शकता. मी 24 तास तुमच्या सेवेमध्ये उपलब्ध आहो. Thank you so much.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा आपला किनवट न्यूज. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.